नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमाचे विद्यार्थ्यांचं rechecking आणि photocopyचं शेड्यूल जो आहे हे डिस्प्ले झालेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पूर्ण शेड्यूल जे आहे हे दिसेल किंवा bhisesir.com या वेबसाईटवरती गेल्यावरती पण तुम्हाला हे आर्टिकल दिसणार आहे. ठीक आहे, तर आता शेड्यूलमध्ये बघा, तुमची जी photocopy आहे किंवा rechecking आहे, हा photocopy आणि rechecking ॲप्लिकेशन पिरियड जो आहे, म्हणजे स्टुडंट लॉग इनमधून तुम्ही अप्लाय करता, तो आहे जून 2023 ते जून 24, म्हणजे 23 आणि 24 जूनला तुम्हाला तुमच्या लॉग इनमधून rechecking आणि photocopyसाठी ॲप्लिकेशन टाकायचं आहे, म्हणजेच अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर त्याची प्रिंट काढून ती प्रिंट तुमच्या कॉलेजमध्ये कन्फर्म करायची आहे, इन्स्टिट्यूटमध्ये जमा करायची. ओके, 23 आणि 24 जूनला तुमच्या लॉग इनमध्ये हे करायचं. 23-24 म्हणजे सोमवार आणि मंगळवार. ओके, त्यानंतर कॉलेजमध्ये कधी कन्फर्म करायचं आहे तर 23 जून ते 25 जून, म्हणजे 25 जून लास्ट तारीख, एक दिवस एक्स्ट्रा भेटेल तुम्हाला. ओके, हां, तर तुम्ही शक्यतो 23 आणि 24 दोन दिवसामध्येच कन्फर्म करा, कारण वेळेवरती प्रॉब्लेम येऊ शकतो काही. त्यानंतर RBT जे आहे हे 23 ते 26मध्ये काय करेल तर सबमिट करेल. Photocopy distribution to the student by institute, म्हणजे photocopy जी येईल ते 7 जुलैला येईल तुमच्या कॉलेजमध्ये, है ना. photocopyला अप्लाय केल्यानंतर 7 जुलैला काय होईल, ती photocopy कॉलेजमध्ये येईल. तर 7 जुलैला तुमच्या कॉलेजला तुमची photocopy आल्यानंतर तुम्ही चेक करायची आहे आणि ती कॉलेजमध्ये परत तुम्हाला काय करावं लागेल, त्याचं रिअसेसमेंटसाठी पाठवावं लागेल, है ना. तर ते कधी करायचे ते पुढे सांगतो मी PDFमध्ये. 7 जुलैला तुमची photocopy आल्यानंतर तुम्हाला काय होईल तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तुमच्या लॉग इनमधून रिअसेसमेंट करायच्या दोन मेथड आहेत. एक आहे शीघ्र पुनर्मूल्यांकन, म्हणजेच काय तर आपण त्याला म्हणतो तात्काळ म्हणतो किंवा लवकर. आता हा जो शेड्यूल दिलेला आहे याच्या खाली हा दिलेला आहे फायनल इयरच्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, है ना. हां, तर यांचं काय, तर 8-9 2 दिवसामध्ये काय करायचं, मुलांनी परत लॉग इनमध्ये जायचं आणि तिथून रिअसेसमेंटसाठी अप्लाय करायचं. त्या ठिकाणी जर तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही कॉलेजमध्ये HOD सरांकडे जाऊ शकता. तुमच्या HOD सरांकडे गेल्यावर तुम्हाला ते त्यांच्या लॉग इनमधनं करून देतील. ठीक आहे. नंतर ज्या मुलांनी हे रिअसेसमेंटसाठी अप्लाय केलेलं आहे ते कॉलेज काय करेल, त्याचं कन्फर्मेशन करेल. त्यानंतर कन्फर्मेशन केल्यानंतर ते RBTला जातील. RBTला गेल्यानंतर त्या ठिकाणी परत त्याचे मार्क जे आहेत ते व्हेरीफाय केले जातील आणि नंतर काय करायचं आहे, त्याचा जो अहवाल आहे तो विभागीय कार्यकारी मुख्य कार्यालयाकडे पाठवायचा आहे 20 तारखेला आणि त्याचा रिअसेसमेंटचा निकाल जो आहे ऑनलाईन जाहीर करण्यात येईल 21/7/2025ला. ठीक आहे, हे फायनल इयरच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि जे विद्यार्थी फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे आहेत त्यांचा 23 जुलैला काय होईल, त्यांचा रिझल्ट लागेल, है ना. आणि नंतर पुन्हा तुमच्या मार्कशीट जे आहेत ते कॉलेजला येतील ओरिजिनल. तोपर्यंत तुमचे जे चेंज झालेले मार्कशीट आहे त्याच्यावरती तुमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपल सरांच्या अटेस्टेड करून घेऊ शकता, जर तुम्हाला रजिस्ट्रेशन वगैरे करायचं असेल तर. ठीक आहे. या ठिकाणी काही इन्स्ट्रक्शन पण दिलेले आहेत, त्या पण तुम्ही वाचून घेऊ शकता. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.